श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेच्या वतीनं रुग्णवाहिका लोकार्पण करताना हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराज. कोरोना, दुष्काळ, महापूर, जळालेली घरं घटना असो की जत पूर्व भागातील वंचित पासष्ट गावाला म्हैसाळचं पाणी मिळवण्यासाठीचा लढा असो, रस्त्यावर एखादी अपघाताची घटना घडो, मदत नव्हे कर्तव्य मानून कायम समाजसेवेसाठी कार्य तत्पर असलेले चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते हरिभक्तपरायण तुकाराम बाबा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना ही निरपेक्ष भावनेनं कायम सामाजिक कार्यास कार्यमग्न असते. जत तालुक्यातील वाढत्या अपघाताच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेने स्वखर्चाने तीन रुग्णवाहिका सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेला अपघाताची माहिती मिळताच मानवमित्र संघटनेची रुग्णवाहिका अपघात ज्या ठिकाणी घडला आहे तेथे तात्काळ पोहोचेल आणि अपघातग्रस्तांना पुढील उपचारासाठी निशुल्क पोच करेल. हरिभक्तपरायण तुकाराम बाबा यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या उपक्रमाचा शुभारंभ एकवीस मे रोजी तुकाराम बाबा महाराज यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून करण्यात आला. यावेळी धनश्री परिवाराचे सर्वेसर्वा शिवाजीराव काळुंगे, हरिभक्तपरायण एकनाथ महाराज पंढरपूर, हरिभक्त परायण पात्रे महाराज निंबोणी, अमोल डफळे, मोहन भैया कुलकर्णी, संजय धुमाळ, अजित कारंडे, प्रशांत कांबळे, रामदास भोसले, अमृत पाटील महाराज जल्ल्याळ, बसू तेली, भारत क्षीरसागर, राजू सलगर, सुरेश मडग्याल, राजू पुजारी, सरिताताई Lingayat, Vilas Darekar, Ranshinge sir, Pratibha Ranshinge, doctor R K Patil, Subhash Patil, Ramling Mededar, Rishi Dorkar, Pintu More, Venkatesh Rajput, Santosh Chelekar, Mahesh Bhosale, Channappa Auti इत्यादी उपस्थित होते. मदत नव्हे कर्तव्य मानून करणार सेवा तुकाराम बाबा. जत तालुक्यातून तीन राष्ट्रीय महामार्ग गेलेले आहेत. तालुक्यात वाहनांची संख्या वा मोठ्याने वाढलेली आहे. तालुक्यात वाढत्या अपघाताच्या घटना चिंताजनक आहेत. वेळेत रुग्णांना रुग्णालयात दाखल न करता आल्याने अनेकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. अपघातग्रस्तांना यापूर्वीसुद्धा मानवमित्र संघटनेनं मदत करून अनेकांना जीवदान दिलेलं आहे. अपघातातील जखमींना आपण स्वतः आपल्या गाडीतून रुग्णालयात पोहोचवलेलं आहे. विस्ताराने मोठं असलेल्या तालुक्यात अपघाताची घटना घडल्यानंतर तात्काळ मदत करता यावी यासाठी मानवमित्र संघटनेकडून तीन रुग्णवाहिका चोवीस तास सज्ज राहणार आहेत. मदत नव्हे तर कर्तव्य म्हणून अपघातग्रस्त ना मदत केली जाईल, तेव्हा जतकरांनी सहकार्य करावे असे आवाहन हरिभक्त परायण तुकाराम बाबा महाराजांनी केलं आहे.